अरे कुणाचं ऐकते तू? कॉपी करून ह्यानं 95% मार्क पाडल्यात. कॉपी करून ह्यानं 95% मार्क पाडल्यात.
अरे नीट उडव की अक्षा. अरे क्रॅश होईल, नीट उडव. झालं क्रॅश. आता आता काय करायचं?
आता काय आणायला जायला लागेल.
चल मग.
ए नाही बाबा, मी नाही, तूच जा.
हा, अरे अक्षाला का आवडता ड्रोन आहे का माझा तो? असं नको करू.
नाही, चिखल विकल तिकडे, प्राणी बिणी असतील, पाऊस वातावरण झाले.
ए परशा, तू चल.
ಇಲ್ಲ ಅಣ್ಣ, ಬರಲ್ಲ ಬರಲ್ಲ ಬರಲ್ಲ.
काय बोललास तुला तर कळलं का? जाऊ दे रे, दाखवलं तुम्ही, जातो मीच. आई शपथ, एवढं मोठं जंगल एकटा कसं जाऊ? काय झालं तर मला कोण तर सोबत पाहिजे होतं रे.
अरे की ह्या वर्षी कंप्युटरला 7 दिवस सुट्ट्या भेटला आपल्याला.
काय?